Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या प्रभाग क्रमांक तीन ब चे उमेदवार बाजीराव राजाराम काटकर यांची प्रचारात आघाडी. काटकर यांनी आजपर्यंत शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींवर कोणत्याही अन्याय अत्याचार झाल्यास अहोरात्र सेवा देऊन जनतेची मने जिंकली आहेत. एक सर्वसामान्य मोलमजुरी करून उदरनिर्वाह करीत असलेल्या कुटुंबातील उमेदवाराला उमेदवारी देऊन शिवसेनेने एक सन्मानच केला. या गोरगरीब उमेदवाराचे जनतेतून उत्स्फूर्तपणे स्वागत होत आहे. पाहूया पुढील प्रतिक्रिया.
व तसेच या प्रभागातील सर्व मतदार राजांचे एक मत म्हणजे एक मत मला म्हणजे सर्वांगीण विकासाला मत, अशा पद्धतीने या प्रभागामध्ये ज्या काही आता समस्या आहेत, रस्त्यांच्या समस्या असतील, शौचालयांच्या समस्या समस्या असतील, बाल उद्यान असतील व तसेच गटारींच्या समस्या असतील, या ज्या काही सर्व नागरिक समस्या आहे या निश्चितपणे मी आज आपल्या सर्वांना या प्रभाग क्रमांक तीनमधील जनतेला ग्वाही देतो की इथून पुढील काळात देखील या सर्व समस्यांचे निवारण करण्यासाठी मी सातत्याने अग्रेसर राहून आपल्या सर्वांची मी सेवा करणार आहे, याची मी आज तुम्हा सर्वांना ग्वाही देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच बाजीराव राजाराम काटकर. मी बाजीराव राजाराम काटकर, सध्या प्रभाग क्रमांक तीन ब मधून नगरपालिका निवडणूक शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या मशाली चिन्हावरती सध्या मी निवडणूक लढवित आहे. तरी माझी ही उमेदवारी प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व नागरिक सुविधांच्या विकासासाठी ही माझी उमेदवारी असणार आहे. तरी सदरच्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व माता भगिनी व जनतेला माझी कळकळीची व नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या सर्वांचे एक बहुमूल्य मत मला देऊन या आपल्या तासगाव नगरपालिकेमध्ये मला आपली सेवा करण्यासाठी निवडून पाठवावे, ही मी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करीत आहे. तरी या निवडणुकीनंतर आम्ही या प्रभागातील जी रखडलेली विकास कामे असतील, पाणी प्रश्न असतील, रस्त्याची कामे असतील, गटारींची कामे असतील, महिलांच्या शौचालयांच्या ज्या समस्या असतील, या सर्व रखडलेल्या कामांची विकासात्मक प्रश्ने आम्ही मार्गी लावू, हीच मी आपल्या प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व जनतेला एक ग्वाही देत आहे. आपल्याच सर्वांच्या हक्काचा सामान्य माणूस बाजीराव राजाराम काटकर. व तरी आज एकंदरीत पाहता शिवसेना या पक्षाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मोलमजुरी करणाऱ्या, रोजगार करणाऱ्या एका सामान्य उमेदवाराला उमेदवारी देऊन त्यांनी माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आज शिवसेना या पक्षाचे देखील लाख लाख कोटी कोटी आभार व्यक्त करीत आहे. व तसेच सोशल मीडिया या माध्यमातून Honai News चॅनल्स या चॅनल्सने देखील हा माझा आवाज या प्रभाग तीनमधील जनतेच्या मनामध्ये पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, याबद्दल मी लो Honai न्यूजचे देखील लाख लाख कोटी कोटी आभार व्यक्त करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.